मनसे हा जो पक्ष आहे, ज्यांनी तुम्ही मला मगाशी सांगितलं की कुर्डवाडीमध्ये थोडासा त्रास देण्याचा प्रयत्न हा कन्वॉयला केला. दुर्दैवाने असं झालं आहे की जो पक्ष मराठी अस्मितेसाठी लढला तोच आता दिल्लीचे आदेश घ्यायला लागलेला आहे. आणि आता का या काळामध्ये लोकशाही दाबण्यासाठी जर त्यांनी सुपारीच घेतली असेल आणि भाजपबरोबर राहूनच जर मनसेला काम करायचं असेल तो त्यांचा विषय आहे. फक्त मनसेच हा पक्ष नाही तर असे अनेक पक्ष आहेत. कुठंतरी दिल्लीवरनं आदेश आला, मताचं विभाजन व्हावं आणि महायुतीला कुठेतरी फायदा व्हावा या पद्धतीचं काम आणि काही वक्तव्य त्यांच्याकडनं होत आहेत, ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि काही सामाजिक कार्यकर्ते एखाद्या सभेमध्ये आणि खास करून लोकशाही टिकवणारी जी पार्टी आहे म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार याच्यामध्ये जर काही मुद्दे मांडले असतील, आता त्यांना ठीक आहे सत्तेत कोण आणि विरोधात कोण त्या कार्यकर्त्यांना माहीत नसेल, पण शेवटी आम्ही लोकशाही मानणारे माणसं आहोत. तिथं त्यांनी मुद्दा मांडला, पण पवारसाहेबांनी शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, युवाचा मुद्दा हा पुढे नेत लोकांपर्यंत सामान्य लोकांचा आवाज पवारसाहेब घेऊन गेलेले आहेत.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.